नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देशामध्ये अनेक पक्ष आहे, अनेक पार्ट्या आहे. पक्षाचा व्हिजन वेगळं असतं, कोणाचे ध्येय धोरणं वेगळे असतात, विचार वेगळे असतात, सिंबल वेगळे असतात. पण प्रत्येकाला देशातल्या माणसांचा विकास करायचा असतो, देशाचा विकास करायचा असतो आणि देशातील तळागाळामध्ये विकास पोचवायचा असतो आणि देशाच्या सुरक्षिततेच्या बाबतीत प्रत्येक पक्षाचं एकमत असतं. अंतर्गत पक्षामध्ये किंवा अंतर्गत विचार देशामध्ये अनेक प्रकारचे असू शकतात, पण जेव्हा बाह्य सुरक्षा, आंतरराष्ट्रीय सुरक्षा याच्या बाबतीत जे काही विचार असतात ते कुठल्याही पक्षाचे एकच असतात आणि एकच असावे. मग त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा अन्य इतर प्रादेशिक पक्ष असतील, या सगळ्यांनी देशाचाच विचार करायचा. देशाच्या विरुद्ध जे कोणी षडयंत्र करील त्याला देश मान्य करत नाही किंवा या देशाच्या न्यायिक संस्थासुद्धा याच्यावर विचार करतात. खरं तर पुढाऱ्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, पण आपल्याकडे या सगळ्या गोष्टीचा विचार होत नाही. काही लोकांना अर्धवट ज्ञान, काही गुडघ्यात भेजे आणि काही अतिशय हुशार असून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण करतात. मग त्यांना आंतरराष्ट्रीय सीमा समजत नाही, देशातलं घरेलू राजकारण समजत नाही, त्यांना काडीची अक्कल नाही, कोणाला कवडीची अक्कल नाही, काही फक्त अंगठे बहादूर, पण मॉबच्या जीवावर, पब्लिकच्या किंवा समर्थनाच्या जीवावर काही बोलायचं, बेअक्कलसारखं बोलायचं आणि कधी कधी हरामखोरीसुद्धा करायची आणि देशाबद्दलचं षडयंत्रसुद्धा करायचं, असे लोकसुद्धा आपण देशामध्ये पाहिलेले. आज आपल्याला तीन लोकांची चर्चा करायची आहे. खरं तर अशा लोकांची जेलमध्ये रवानगी झाली पाहिजे. अशा लोकांना बाहेर ठेवणं सुद्धा धोक्याचं आहे. हे भारताच्या अखंडता आणि एकतेला धोका निर्माण करू शकतात. असे लोक राजकारण करतात, असे लोक सुद्धा ज्ञानाचे ढोस लोकांना पाजतात. या तीन लोकांच्या बाबतीत चर्चा करायची आहे. खरं तर शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत.
जनता जो होती है, चाहे बांग्लादेश हो, चाहे हिंदुस्तान हो, किसी भी डेमोक्रेटिक कंट्री में एक हद तक जनता सह लेती है, बाद में सड़क पर उतरती है।
हे 2-3 वेळा शिवसेनेचे खासदार हे राज्यसभेतून जातात. खरं तर या माणसाची नगरसेवक होण्याची सुद्धा लायकी नाही. हा माणूस मागच्या दाराने आमदारांच्या मतांवर खासदार होतो आणि राजकारण बाकी देशाच्या पंतप्रधान आणि सगळं जगाचं राजकारण विश्व प्रवक्ता असल्यासारखं करतो. आणि दुसरे म्हणजे शेतकरी नेते, कथित शेतकरी नेते हे राकेश टिकैत. हे राकेश टिकैत खरं तर यांचे वडील महेंद्र सिंग टिकैत एक चांगलं नेतृत्व होतं, शेतकऱ्यांसाठी यांनी चांगलं काम केलेलं होतं. पण महेंद्र सिंग टिकैत गेल्याच्या नंतर हे राकेश टिकैत यांचा काय जो काही उदय झाला, यांनी समाजासाठी किंवा देशातल्या शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही, कवडीचं काही काम केलेलं नाही. जे काही केलं असेल ते पैसे कमावण्याचं काम केलं. फक्त आपल्या या सगळ्या गोष्टीचा फायदा स्वार्थासाठी, प्रपंचासाठी आणि आपलं इन्कम कसं वाढेल, आपला संपत्तीचा ग्रोथ कसा होईल हे पाहिलं. या माणसाला कवडीची अक्कल नाही, काहीही बोलायचं, देशाच्या विरुद्ध बोलायचं. आणि जे केंद्र सरकारने मागच्या दुसऱ्या टर्ममध्ये कृषी कायदे, 3 कायदे काढले होते, हे अतिशय चांगले कायदे होते. स्वामीनाथन यांनी ज्या ज्या गोष्टी UPAच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली होती. स्वामीनाथनचे हे सगळ्या मागण्या नरेंद्र मोदींनी पूर्ण केल्या आणि त्याच्याबद्दलचे हे 3 कानून सुद्धा मागच्या सरकारने पारित केले होते दोन्ही सभागृहामध्ये. अगदी राज्यसभेत, लोकसभेमध्ये पारित होऊन हे कायदे बनले होते. राष्ट्रपतींची सही सुद्धा त्यावर झाली होती. फक्त सुप्रीम कोर्टाने याच्यावर काही अंकुश आणला किंवा सुप्रीम कोर्टाने हे कायदे लागू करू दिले नाही, पण रद्द बाकी मोदी सरकारनेच केले. खरं तर हे कायदे रद्द करण्याची गरज नव्हती. स्वामीनाथन ज्या ज्या गोष्टींवर चर्चा करत होते त्या त्या गोष्टी मोदी सरकारने या तिन्ही कायद्यांमध्ये होत्या, पण यांना त्या शेतकऱ्यांना समजूनच द्यायच्या नव्हत्या. हा आडमुठ्या आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसायचं आणि संसदेच्या बाबतीत, पंतप्रधानांच्या बाबतीत बोलायचं, याची लायकी आहेत का? खरं तर असे जे काही शेपारलेले लोक हे यांचे वेळीच यांना ज्या भाषेची यांना समज आहे ती भाषा यांना समजवली पाहिजे. हे हरामखोर लोक आणि जातीवादी किंवा असे जे देशद्रोही लोक आहे यांना तुरुंगाची हवा मिळाली पाहिजे, नाहीतर हे देशामध्ये अराजक माजू शकतात. खरं तर हे तीन कायदे जे मागं घेतले ते फक्त त्याला कारण एवढं आहे की इथं हरियाणा आणि पंजाबचे लोक सामील होते आणि पंजाब हे बॉर्डर स्टेट असल्यामुळं केंद्र सरकारला सुद्धा याची माघार घ्यावं लागली, कारण या सगळ्या कृषीच्या आंदोलनामध्ये हजारो लोक सामील झाले होते. यांनी अक्षरशः 5-7 महिने रस्ते ब्लॉक करून ठेवले, ते नॅशनल हायवेवर यांनी इमारती बांधल्या होत्या आणि यांच्या सगळ्या आंदोलनामध्ये खालिस्तानी सामील होते. याचा फटका देशाच्या अखंडतेला कधीतरी एखाद्या वेळेस फटका बसू शकतो, म्हणून केंद्र सरकारने हे कायदे मागे घेतले. खरं तर केंद्र सरकारने कायदे मागे घेण्याची गरज नव्हती. एका स्टेट पुरतं किंवा तिथल्या काही मागण्या आडतदार यांनी ते काही उपसवलेलं आंदोलन आणि याच्यामुळे ते कृषी कायदे मागे घेतले. खरं तर सगळ्या देशाला ते चांगले असलेले कायदे मागे घेतले. फार मोठी चूक तशी पाहिली तर केंद्र सरकारने केली, पण ह्या लोकांना त्याचं काहीच नाही. देशाचा विकास थांबला पाहिजे, देशाचा ग्रोथ थांबला पाहिजे, देशाचा विकास झालाच नाही पाहिजे, देशाची बदनामी पर देशामध्ये झाली पाहिजे. जगामध्ये जे काही नरेंद्र मोदींनी नाव एक उत्पन्न केले, देशामध्ये आज नरेंद्र मोदींचा डंका वाजतोय, त्याला कुठंतरी गालबोट लागलं पाहिजे. त्यामुळे हे अशा प्रकारचे विधानं करतात. या राकेश टिकैतनी 2 दिवसापूर्वी काय म्हटलं की त्यावेळेस खरं तर लाल किल्ल्याकडं लोक वळाले आणि 25 लाख होते आणि 25 लाख लोक पार्लमेंट गेले असते तर तेव्हाच विषय समाप्त झाला होता. म्हणजे याला बांगलादेशची परिस्थिती भारताची करायची आहे. हा काय बोलतो काय बोलत नाही याला याचं अक्कल तरी आहे का? आणि अशा लोकांना देशामध्ये गृह मंत्रालय का फिरू देते?
अहो, यांना वेळीच यांच्या कंबाडामध्ये लाता घालायला पाहिजे. हे लोक देशाला आगीमध्ये लोटू शकतात, देशामध्ये आगडोंब हे करू शकतात, देशामध्ये प्रांता प्रांतात आणि जाती जातीमध्ये हे भांडणं लावू शकतात. अशा लोकांची जागा जेलमध्ये. याचा लवकर लवकर न्यायालयाने सुद्धा विचार करायला पाहिजे किंवा सरकारने विचार करायला पाहिजे. आणि हे तिसरे महाशय म्हणजे काँग्रेसचे नेते सलमान खुर्शीद. खरं तर हे एज्युकेटेड आहे, अनेक वेळा केंद्रामध्ये मंत्री राहिलेले, केंद्रामध्ये हे परराष्ट्र मंत्री म्हणून सुद्धा काम केलं यांनी. पण अतिशय देशाच्या विरुद्ध बोलायचं, घाण बोलायचं. आता बांगलादेशचा तख्ता पलट झाला, आता बांगलादेशचा विषय वेगळा, देशाचा भारताचा विषय वेगळा, बांगलादेशची परिस्थिती वेगळी, भारताची भौगोलिक परिस्थिती वेगळी. का झालं बांगलादेशचं, काय नाही, त्याचं काही बोलायचं नाही आणि भारताची आणि बांगलादेशची तुलना करायची, शेख हसीना आणि नरेंद्र मोदींची तुलना करायची. शेख हसीनांनी कधी तानाशाही केली? खरं तर बांगलादेश हा भारताचा मित्र देश आहे आणि बांगलादेशाच्या बाबतीत इतके घाणेरडे विचार काँग्रेसचे असतील असं कधी वाटलं नाही. नेहमी जेव्हा शेख हसीना देशात यायच्या तेव्हा तेव्हा त्या पंतप्रधानांना भेटायच्या, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधींना सुद्धा पर्सनली त्यांच्या घरी जाऊन भेटायच्या. आणि हे सलमान खुर्शीद खरं तर बाटला हाऊसमध्ये जेव्हा एन्काउंटर झालं आतंकवाद्यांचं, तिथं काय आतंकवादी मेले, तेव्हा हे सलमान खुर्शीद लोकांपुढे सांगत होते, मीडिया समोर सांगत होते की सोनिया गांधी रडतात आणि त्यांचे अश्रू थांबत नाही. म्हणजे आतंकवादी मेलेत आणि सोनिया गांधी रडतात. या अशा प्रकारचे काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते यांना देशाचं काही पडलेलं नाही, पण यांना असं वाटतंय की बांगलादेशची परिस्थिती भारतात यावी आणि लोकांनी एकत्र यावं, लोकांनी बांगलादेशच्या पद्धतीनं मोदी सरकारला हटवावं, लाखो लोकांनी एकत्र येऊन मोदींचा समाचार घ्यावा. खरं तर मोदी सरकार किंवा हे NDAचं सरकार लोकांनी निवडून दिले आणि सगळ्या विधी विधान असलेल्या कायद्याप्रमाणे ते सत्तेवर आहे. कुठल्या वाईट गोष्टी तुम्हाला करून दिल्या नाही म्हणजे तुम्हाला त्यांना हटवायचंय. हे जे काही यांचे राष्ट्रद्रोही कारनामे काही काँग्रेसचे तर आता हे जे पिल्लावळे ते सुद्धा घाणेरडं बोलायला लागले. देशातल्या लोकांनी असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, हे पेटवायला पाहिजे, ते पेटवायला पाहिजे. कशाची तुलना कशी करायची? जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, देशामध्ये आगडोंब उभा करायचा. हे राकेश टिकैत झालं काय, किंवा काँग्रेसची ती प्रणिती शिंदे झालं काय, किंवा जरांगे झालं काय, किंवा या अशा प्रकारचे जे काही प्रवक्ते खासदार संजय राऊत झालं काय, या लोकांना देशाचं किंवा देशाच्या इंजिनचं, ग्रोथचं, विकासाचं काही पडलेलं नाही. हे फक्त सत्तेसाठी देश पेटवतील, देशामध्ये आगी लावतील. या सगळ्या गोष्टीचा सुमोटो सुप्रीम कोर्टाने सुद्धा विचार केला पाहिजे आणि ह्या घाणेरड्या राष्ट्रद्रोही लोकांच्या या सगळ्या विधानांचा गृहमंत्र्यांनी सुद्धा विचार करून यांच्यावर कारवाई कशी करता येईल, यांना यांच्या भाषेत कसं उत्तर देता येईल हे शोधलं पाहिजे. आणि या तीन लोकांची बाकी जेलमध्ये रवानगी कशी होईल हे सुद्धा निश्चित केलं पाहिजे. तुर्तस थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.